नमस्कार, रॉयल कारभारीन या आपल्या चॅनलवर तुमच्या सगळ्यांचे स्वागत करते. रियांश ईशा चे तेरा भाग आधीच अपलोड केलेले आहेत. भाग चौदा. रियांशच्या तब्येतीमध्ये हळूहळू सुधारणा होत होती. रियांशची काळजी ईशा घेतच होती. रियांशच्या डॅडचा त्याला कॉल आला आणि म्हणाले, रियांश झाली का गेम? आता कुठे आहेस? ऑफिसमध्ये आहेस का? रियांश म्हणाला, डॅड मी आता हॉस्पिटलमध्ये आहे. डॅड म्हणाले, का? काय झालंय तुला? रियांशने देसाईचं सगळं कारस्थान त्याच्या वडिलांना सांगितलं. सुमित रियांशला म्हणाला, मी त्या रास्कलला सोडणार नाही. त्याची हिंमत कशी झाली तुझ्यावर जीवघेणा हल्ला करायची? रियांश, एवढं सगळं झालं, अरे तू आम्हाला सांगितलं का नाहीस? रियांश त्याच्या वडिलांना म्हणाला, डॅड तेव्हा सिच्युएशन अशी नव्हती आणि मला तुम्हाला उगाच टेन्शन द्यायचं नव्हतं. सुमित रियांशला ओरडला, रियांश आधीच तू इंडियामध्ये एकटा राहतोस, तुझी काळजी घ्यायला पण कोणी नाही. आता मला असं वाटत आहे तुझी मम्मा म्हणत होती ते योग्य होतं. माझ्या हट्टापायी मला माझ्या मुलाचा जीव गमवायचा नाही. रियांश म्हणाला, डॅड प्लीज असं काही होणार नाही आणि मी एकटा कुठे आहे? ईशा. रियांश पुढे काय म्हणणार इतक्यात तो शांत बसला. सुमित म्हणाला, ईशा काय? कोण आहे ईशा? रियांश म्हणाला, डॅड माझी सेक्रेटरी आहे. इतक्या दिवस तिनेच माझी काळजी घेतली. तुम्हाला जो काही दिसतोय मी फक्त ते तिच्यामुळे. सुमित रियांशला म्हणाला, thank God तिथे कोणीतरी आहे तुझ्यासोबत. पण मी दोन दिवसांनी येतो. तुझ्या मम्माला सुद्धा घेऊन येतो. तिला सुद्धा मला हे सांगायला पाहिजे की तुझ्यावर एव इतका मोठा अटॅक झाला आहे. आत्ता हॉस्पिटलमध्येच आहेस का? डिस्चार्ज कधी भेटणार आहे? रियांश म्हणाला, भेटेल. डॉक्टर म्हणाले आहेत चांगली इम्प्रूव्हमेंट आहे. तीन चार दिवसांनी डिस्चार्ज भेटेल. सुमित म्हणाला, ओके. आणि त्याने फोन ठेवून दिला. रियांश ईशाला म्हणाला, ईशा अगं दोन तीन दिवसांनी डॅड येणार आहेत. ते ओरडायला लागले माझ्यावर, मला सांगितलं का नाहीस म्हणून. ईशा म्हणाली, मी तुम्हाला म्हणत होते ना घरी सांगा म्हणून. ते पण तुमचे आई वडील आहेत, त्यांना काळजी वाटते. ते आले की मी घरी जाईन, मग मला काहीच टेन्शन राहणार नाही. रियांश म्हणाला, ठीक आहे. आता रियांशची पण तब्येत ठीक होत चालली होती. सुमितने स्मिताला सांगितलं.
स्मिताला हे ऐकून धक्काच बसला आणि ती सुमितला म्हणाली, जर माझ्या मुलाला काही झालं असतं तर याला जबाबदार कोण होतं? सुमित म्हणाला, एवढी रिस्क तर घ्यायला लागते बिझनेसमध्ये. पण मी त्या देसाईला सोडणार नाही. त्यांनी कुणाच्या मुलावर वार केला आहे हे त्याला अजून माहीत नाही. मी इंडियामध्ये गेलो की त्याला अजिबात की त्याला बघतो. रियांशचे आई वडील इंडियामध्ये आले आणि तसेच हॉस्पिटलमध्ये गेले. स्मिता आणि सुमित स्मिता आणि सुमितनी रियांशची अवस्था बघून त्यांना खूप वाईट वाटलं. स्मिता रियांशच्या गळ्यात पडूनच रडायला लागली. रियांशची छोटी बहीण रिया पण रियांशच्या मिठीत शिरून खूप रडायला लागली आणि म्हणाली, दादा, तू आता आमच्यासोबत येणार येणार आहेस. इथे नाही राहायचं. रियांश म्हणाला, रियू, अगं एवढं काही नाही झालं. I am fine. तेवढ्यात डॉक्टर तिथे आले. मिस्टर रियांश, कसे आहात तुम्ही आता? तुमच्या तब्येतीमध्ये चांगली सुधारणा झाली आहे. उद्या मी तुम्हाला डिस्चार्ज देईल. पण रुटीन चेकअपसाठी तुम्हाला हॉस्पिटलमध्ये यावं लागेल. रियांश म्हणाला, हो, येईल मी. डॉक्टर म्हणाले, बरं, तुमच्यासोबत ईशा मॅडम असतात, त्या कुठे आहेत? रियांश म्हणाला, ती माझी औषधं आणायला गेली आहे. डॉक्टर म्हणाले, ठीक आहे आणि गेले. रियांशची आई म्हणाली, ईशा कोण आहे? रियांश म्हणाला, अगं तीच होती माझ्यासोबत. तिनेच माझी एवढी काळजी घेतली. आता येईलच ती. माझी पर्सनल सेक्रेटरी आहे. रियांशच्या वडिलांनी सगळं तिला समजून सांगितलं. स्मिता म्हणाली, ठीक आहे. तिला सुद्धा thanks म्हटलं पाहिजे आपल्याला. ईशा त्याचं औषध घेऊन आली आणि म्हणाली, रियांश सर, तुमची औषधं घेऊन आले आहे. आणि तिने पाहिलं तर रियांशचे मॉम डॅड, बहीण आले होते. ईशा हळूहळू आतमध्ये आली. सुमित म्हणाला, How are you Isha? कशी आहेस तू? ईशा म्हणाली, मी ठीक आहे. रियांशने आम्हाला सांगितलं आहे. Thank you so much. तू त्याची इतकी काळजी घेतलीस. स्मिता पण म्हणाली, thank you Isha. Isha त्यांना म्हणाली, बरं झालं तुम्ही आलात. आता मी माझ्या घरी जाईन. स्मिता म्हणाली, एकटी जाऊ नकोस. बाहेर मी बॉडीगार्डला सांगते, तो तुला घरापर्यंत सोडेल. ईशाने तिथे रियांशची औषधं ठेवली. रियांशला म्हणाली, डॉक्टर डिस्चार्जचं काय म्हणाले? रियांश पुढे काय म्हणणार इतक्यात स्मिता म्हणाली, ईशा, अगं आता आम्ही आलो आहोत. आम्ही काळजी घेऊ त्याची. Don't worry.
रियांश तर काहीच बोलत नव्हता. ईशा म्हणाली, हो ठीक आहे मॅम, मी येते. ईशाने तिचं सामान घेतलं आणि बाहेर निघाली. रियांशचे बॉडीगार्ड ईशाला म्हणाले, मॅम, मी सोडतो तुम्हाला, चला. ईशा म्हणाली, नको, राहू दे, मी जाईन. तुम्ही थांबा इथेच. सुमितने बॉडीगार्डला आतमध्ये बोलवलं आणि दोघे पण आले. रियांशने त्यांना विचारलं, तुमच्या दोघांपैकी कोणीतरी ईशाला सोडायला का नाही गेलात? त्यातला एक बॉडीगार्ड म्हणाला, मी जात होतो, पण ईशा मॅडमच म्हणाल्या मी जाईन, तुम्ही इथे थांबा. रियांश म्हणाला, ही ईशा पण ना अजिबात सांगून ऐकत नाही. काय गर काय गरज होती एकटीला जायची? सोडलं असतं ना. स्मिता म्हणाली, ठीक आहे रियांश, अरे एवढं काय झालं तुला चिडायला? तिला जायचं असेल एकटं. दुसऱ्या दिवशी ईशा ऑफिसमध्ये गेली. रियांशचं सगळं शेड्यूल पाहत होती. त्याचे मीटिंग्स तिने अजून कोणाकोणा कोणासोबत ठेवली नव्हती, पण सगळं अगदी व्यवस्थित सांभाळत होती. रियांशने ईशाला कॉल केला. रियांश म्हणाला, ईशा कुठे आहेस आता? ईशा म्हणाली, ऑफिसला आले आहे. रियांश म्हणाला, बरं, काय अपडेट आहे? सर, अजून तरी एक आठवडाभर तुम्हाला नीट आराम करायची गरज आहे. मीटिंग असली तरी हिमांशू सर अटेंड करत आहेत. मी तुम्हाला सगळे अपडेट देत राहील. रियांश म्हणाला, ठीक आहे. ईशा म्हणाली, सर, फोन ठेवू का? रियांश म्हणाला, तुला माझ्या तब्येतीची चौकशी करावीशी वाटत नाही का? आज डिस्चार्ज मिळ मिळणार आहे. ईशा म्हणाली, सर, काल मी तुमच्या फॅमिलीसमोर विचारलं तेव्हा तुमची आई मला म्हणाली, आता आम्ही आलो आहोत ना, तू काही काळजी करू नकोस. जरी मला वाटलं तरी मी विचारू शकत नाही. आणि आता तुमची फॅमिली तुमच्यासोबत आहे. पण तरी पण एक सांगते, लवकर बरे होऊन ऑफिसमध्ये या. रियांश म्हणाला, हो, घरी आलो की मी ऑफिसमध्येच येणार आहे. मला घरी करमणारच नाही. ईशाने फोन ठेवला. रियांशला डिस्चार्ज मिळाला. रियांशला घरी आणलं. रियांशचे डॅड आणि मॉम त्याच्याजवळ बसले आणि त्या दोघांनी पण एकमताने रियांशला विचारलं, रियांश, तू आता आमच्यासोबत चल. रियांश म्हणाला, पण का? स्मिता म्हणाली, आम्हाला तुझी खूप काळजी वाटते. इथे तू एकटा राहतोस. परत त्या गुंडांनी तुझ्यावर अटॅक केला. नाहीतर अजून दुसरं काही घडलं तर आम्ही काय करायचं? तुझ्या सेफ्टीसाठी आम्हाला आता सेफ्टीचाही आम्हाला विचार करावा लागेल.
रियांश म्हणाला, मम्मा, मला काही होणार नाही, नका तुम्ही काळजी करू. रियांशची आई रियांशला म्हणाली, बरं, तुला माझं ऐकायचं नाही ना? रियांश म्हणाला, अगं असं काही नाही, पण. रियांश पुढे काय म्हणणार इतक्यात स्मिताच म्हणाली, ठीक आहे, तू पण तुझ्या मतावर ठाम आहेस ना? मग मला सुद्धा आता फायनल डिसिजन घ्यावा लागणार. रियांश म्हणाला, कसला डिसिजन? तुझ्या लग्नाचा. रियांश, तुझं लग्न झालं तर तू बिनधास्त इथे राहू शकतोस. आम्हाला एवढी काळजी वाटणार नाही, कारण की तुझ्या जवळचं कोणीतरी तुझी काळजी घेणारं असलं तर आम्हाला सुद्धा कसलंच टेन्शन राहणार नाही. सुमित म्हणा सुमित म्हणाला, स्मिता बरोबर बोलत आहे. रियांश, मला तुझ्या मम्माचं पटत आहे. तू आता लग्न करायला काहीच हरकत नाही. आता आम्ही दोघं पण इंडियामध्ये आहोत. माझ्या पण ओळखी आहेत इथे. त्यातलीच एका मित्राची मुलगी आत्ताच न्यू बिझनेस जॉईन केला आहे तिने. कर्तृ कर्तृत्ववान आहे. स्वतःच्या हिमतीवर ती बिझनेस पुढे चालवत आहे आणि अशी मुलगी आपल्या घरात आली तर खूप चांगलं होईल. रियांश म्हणाला, डॅड, तुम्ही खूप घाई करत आहात असं नाही तुम्हाला वाटत का? सुमित म्हणाला, अरे घाई कसली? अरे उलट तुझं योग्य वयात लग्न होत होतंय ते बघ ना तू. आणि जर लग्न करायचं नसलं तर आमच्यासोबत चालायचं. बास झालं आता. मला काही रिस्क घ्यायची नाही तुझ्या बाबतीत. रियांश, तुला कोणी मुलगी आवडते का? आवडत असेल तर आम्हाला आत्ताच सांग. रियांशने एक दीर्घ श्वास सोडला. रियांश म्हणाला, Isha. I love her. Mom, dad, मला ईशा खूप आवडते आणि मला लग्न करायचं असेल तर मी ईशालाच माझी पत्नी बनवेल, कारण की ती स्वाभिमानी मुलगी आहे. आमची ओळख फक्त काही दिवसांच्या असली तरी तिच्याशिवाय राहणं मला खूप अवघड आहे. रियांश स्मिताला म्हणाला, मम्मा, मी ही गोष्ट तिला सुद्धा सांगितली नाही, पण तुम्हाला सांगतो की ईशा मला खूप आवडते. स्मिता म्हणाली, रियांश, अरे हे काय बोलतोयस तू? अरे मान्य आहे तुम्ही ती तुझी काळजी तिने तुझी काळजी घेतली, पण लगेच इतकं प्रेमात पण पडण्याइतकं काय झालंय? सुमित म्हणाला, स्मिता, शांत हो.
आपला मुलगा आता एवढा लहान नाही, त्यालासुद्धा त्याचं आयुष्य आहे आणि माझं काहीच म्हणणं नाही, आपल्याकडे भरपूर आहे आणि माझा मुलगा स्वतःच्या हिमतीवर त्याचं साम्राज्य उभं करू शकतो, मला त्याची खात्री आहे आणि ईशा खरंच चांगली मुलगी आहे. रियांश, मी ईशाच्या बाबांसोबत उद्या बोलेन, त्या तिघांना पण आपल्या घरात डिनरसाठी इन्व्हाइट कर. स्मिता म्हणाली, सुमित? सुमित म्हणाला, स्मिता, मला माझ्या मुलाच्या सुखासमोर दुसरं काहीच महत्त्वाचं नाही. त्याची जर इच्छा असेल तर मला पण वाटतं की ईशाच त्याच्यासाठी योग्य आहे आणि तुला पण हे कधी कधी ना कधीतरी पटेल. रियांश तर आता खूप खुश झाला होता. हे सगळं ऐकल्यानंतर ईशाची रिॲक्शन काय असेल? ईशा, माझ्या मनात तुझ्याबद्दल जे आहे तेच तुझ्या पण मनात माझ्याबद्दल आहे ना? असं मनातच म्हणत होता. रियांशने लगेच ईशाला कॉल केला. ईशा ऑफिसमधून सुटली होती, बसमध्ये होती. रियांश म्हणाला, माय स्वीट हार्ट, कुठे आहेस आत्ता? ईशा म्हणाली, काय म्हणत आहे ते? ईशा म्हणाली, रियांश सर, तुम्ही नक्की मलाच फोन लावला आहेत ना? रियांश म्हणाला, मग कोणाला लावणार आहे, तुलाच लावला आहे. ईशा हसून म्हणाली, माझं नाव तुम्ही विसरलात ना? रियांश म्हणाला, अजिबात नाही. ईशा, उद्या तुझ्यासाठी सरप्राईज आहे. घरी गेलीस की बाबा घरी असले की मला लगेच फोन लाव, मी तुझ्या फोनची वाट पाहत आहे. ईशा पुढे काय म्हणणार इतक्यात रियांशने फोन कट केला. ईशा घरी गेली. बाबा घरीच होते. ईशा बाबांना म्हणाली, बाबा, रियांश सरांना काहीतरी बोलायचं आहे तुमच्यासोबत. बाबा म्हणाले, काय बोलायचं आहे गं? ईशा म्हणाली, मला नाही माहिती, तुम्हीच विचारा त्यांना, मी फोन लावून देते. ईशाने रियांशला फोन लावून दिला. ईशाचे बाबा रियांशला म्हणाले, बोला ना सर. रियांश म्हणाला, बाबा, तुम्हाला उद्या तिघांना पण माझ्या मॉम डॅडने घरी इन्व्हाइट केलं आहे, त्याच्यामुळे तुम्ही तिघे पण उद्या या. ईशाचे बाबा म्हणाले, असं अचानक? रियांश म्हणाला, अचानक नाही, महत्त्वाचं बोलायचं आहे तुमच्यासोबत त्यांना. ईशाला घेऊन तुम्ही घरी या. त्यांनी तुम्हाला डिनरसाठी इन्व्हाइट केलं आहे. ईशाचे बाबा म्हणाले, ठीक आहे, येतो आम्ही तिघे. रियांश म्हणाला, जरा ईशाकडे फोन देता का?
रियांश ईशाला म्हणाला, उद्या आईबाबांना घेऊन ये, मी वाट पाहत आहे. खूप महत्त्वाचं बोलायचं आहे माझ्या डॅडना त्यांच्यासोबत. ईशा रियांशला म्हणाली, अहो सर, एवढं काय महत्त्वाचं बोलायचंय? रियांश तिकडनं ओरडला, तुला एकदा सांगितलेलं कळतं ना? आता ते मला नाही माहिती काय बोलायचं आहे, त्यांनाच माहिती आहे. त्यांनी बोलवलंय, त्याच्यामुळे लवकर ये. ठेवतो. ॲड्रेस तुला पाठवून देतो. का न्यायला पाठवू कुणाला तरी? नाहीतर एक काम करतो, माझ्या ड्रायव्हरला पाठवून देतो, म्हणजे तुम्हाला पत्ता शोधत बसायला नको. उद्या बरोबर सहा वाजता तू ये त्यांच्यासोबत. ठेवू का? ईशा म्हणाली, हो. ईशा मन ईशा मनातच म्हणाली, एवढं काय बोलायचं असेल महत्त्वाचं माझ्या आईबाबांसोबत, आणि विचार करायला लागली. चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर चॅनलला सबस्क्राईब करा.